सोलापूर महानगरपालिकेची जी म्हणजे महानगरपालिकेची निवडणूक आहे यासाठी आणि राज्य निवडणूक आयोग म्हणजे सूचना दिल्या होत्या त्यानुसार आज आमचे जे एकशे दोन सदस्य आहेत त्याच्यासाठी वेगवेगळ्या आपल्या ज्या प्रवर्गांचं आपलं आरक्षण आणि महिला आरक्षण यासाठी जे सोडत झाली त्यानुसार आज पूर्ण माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनानुसार सर्व प्रक्रिया पार पाडून आणि सोडतीची जी, जी पारदर्शक प्रक्रिया आपण ती पार पाडून आज जवळजवळ अनुसूचित जातीसाठी एकूण पंधरा जागा त्यापैकी आठ जागा या महिला प्रवर्गासाठी निश्चित केलेल्या आहेत आणि ते कुठले कुठले प्रवर्ग त्यासाठी राखीव झालेले आहेत त्या मी आता घोषित केलेले आहेत त्याचबरोबर अनुसूचित जमातीच्या एकूण दोन जागा आहेत आणि एक जागा आहे ती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी सत्तावीस जागा आणि त्यापैकी महिलांसाठी चौदा जागा आरक्षित झालेल्या आहेत निरित राहिलेले मग एकूण अठ्ठावन्न जागा त्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी त्यापैकी अठ्ठावीस जागा त्या सर्वसाधारण महिला त्या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत अशा प्रकारे एकूण एकशे दोन जागांसाठी आपण आज आरक्षणासाठी सोडत काढली होती त्यापैकी एकावन्न एकूण एकावन्न जागा त्या महिलांसाठी आरक्षित झालेले आहेत ही पूर्ण प्रक्रिया पार पडलेली आहे आणि यासाठी आपल्याला कोणतेही आक्षेप असल्यास आमच्याकडे आम्ही आता जास्त या पद्धतीने अनाऊन्स केलेले आहे काही आपल्याला जे एक वीज वेळ दिली त्या वेळेमध्ये लेखी स्वरूपात कुठली प्रक्रियेबाद आक्षेप असेल आम्ही आता ते आमच्या वेबसाईटवर आणि याच्यावरसुद्धा आम्ही आर जे पूर्ण वाढणी आहे जे चार किंवा तीन सदस्य जशी काही हे आरक्षण आहे ते आम्ही जाहीर करत आहोत कुठेही आरक्षण असला मला लेखी सुरुवात आमच्याकडे सादर करावं आणि त्यानंतर त्या जे काय आरक्षणापले होता मग आम्ही लेखी उत्तर देऊन आमच्या गॅजेटमध्ये ही जी पूर्ण प्रक्रिया आहे त्यानंतर ते प्रकाशित केलं जाईल आणि पुढची काही यानंतर आयोगाचे पुढे निर्देश येतील त्यानुसार निवडणुकीची प्रक्रिया आबोली जाईल सर सर दोन हजार सतरामध्ये इलेक्शनच्या जर का बघितलं आपण तर अनुसूचित जातीच्या सहा सोळा होत्या एसटीच्या दोन एकोणतीस ओबीसी पंचावन्न खुल्या वर्गाच्या पण ह्या वेळेस तुम्ही एस सी ची एक जागा कमी करून ते पंधरा केले टी दोनच ठेवले सत्तावीस ह्या एकोणतीसच्या ठिकाणी सत्तावीस केले आणि पंचावन्नच्या ठिकाणी अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावन्न केले म्हणजे तीन जागा ओपनच्या वाढल्यात एस सी ची जागा आणि ओबीसीच्या दोन जागा कमी केल्याचं दिसतंय म्हणजे अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस ला तुम्ही छेद घेत असं वाटतं का आपल्या आयोगाचं आपल्याकडे डिटेल जे पत्र आलेलं आहे आयोगानं जे काय आपल्याला आरक्षणाची प्रक्रिया दिली होती आणि त्यांनी आपल्याला प्रारूप पण मंजूर करून दिलं होतं त्यानुसार त्यांनी जे आयोगाने सूचना दिल्या रिटर्नमध्ये सूचना दिली आपल्याकडे त्याची कॉपी सुद्धा आपल्याला देण्यात येईल त्यानुसार त्यात कुठलाही आपला आक्षेप असेल तर आम्हाला ते लेखी स्वरूपात देऊ शकतं आम्ही ही जी पूर्ण पूर्ण जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आयोगानं आपल्याला रायटिंगमध्ये जे आम्हाला दिले त्याच्या पूर्ण आपल्याला जे पत्र आहे सुद्धा आम्ही त्याच्यासुद्धा देऊन आयोग जी सूचना दिली त्यानंतर पूर्ण प्रक्रिया झालेली आहे बोलत आपलं कुठलंही म्हणणं असेल तर लेखी स्वरूपात द्या आम्ही त्यांना लेखी उत्तर देऊ हरकती काय प्रक्रिया आहे आयुक्त साहेब आम्हाला यादी द्या ना त्यात तुम्ही केलेली जाहीर आता जे होईल सतरा तारीख वगैरे म्हणायला तुम्ही प्रसिद्ध केले पब्लिकला केले पत्रकारांनी द्यायला काय अवघड आहे तुम्हाला दोन मिनटं सांग द्यावा लागेल ना प्रिंट एक्स त्याच्यामध्ये लपवण्यासारखं काय नाही तुम्हाला जे काय फेड आता आम्ही जे काही आयोगाला कॉपी पाठवणार आहे ना मला त्याची एक कॉपी द्या फक्त आणि अर्जंट द्या ना तर त्यात वेळ कसा कशाला ऑनलाईन इतर जिल्ह्याचे आले सुद्धा ऑनलाईन प्रक्रिये नाही ते नियम राहू नका पत्रकारांना तुम्हाला जे जे जाब्जेक्शनचा जो कालावधी आहे तो ऑब्जेक्शनचा कालावधी तुम्हाला मी आमच्या नोटिफिकेशनमध्ये पण येईल ज्यावेळेस मग त्यानंतर ऑब्जेक्शनमध्ये येऊन जे जे कोणाचे असतील त्या असतील त्याला लेखी उत्तर देऊ आणि त्यानंतर राजपत्रामध्ये ऑब्जिकेशन धन्यवाद